नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
नवी मुंबईतील समाजसेवक, मराठी उद्योजक, विकासक चंद्रकांत दादा डावरे यांचा वाढदिवस Republican Party of India Maratha आघाडीचे प्रदेशाध्यक्ष तथा स्टार बातमी साप्ताहिकाचे संपादक बाळासाहेब मिरजे यांच्या वतीनं साजरा करण्यात आला. बाळासाहेब मिरजे यांच्या वाशी सेक्टर सतरा येथील कार्यालयात चंद्रकांत दादा डावरे यांचा वाढदिवसाचा केक कापून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. चंद्रकांत दादा डावरे यांना वाढदिवसाप्रसंगी शुभेच्छा देण्याकरिता आरपीआयचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुरेश बारशिंगे, आरपीआय नेते मामा चव्हाण, मराठा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे, दादाश्री प्रतिष्ठान साताराचे अध्यक्ष सागर शिंदे, मराठा प्रतिष्ठानचे दिलीप जाधव, उद्योजक म्हात्रे साहेब, ॲडव्होकेट अनिल बनगर, नितीन गायकवाड, बाळासाहेब बारसिंग, संजय पवार, दीपक गुप्ता व इतर मान्यवर उपस्थित होते.
वाढदिवसाच्या सोहळ्यात झाला सर्वांना हर्ष, वाढदिवसाच्या सोहळ्यात झाला सर्वांना हर्ष. लाभो आयुष्य दादा जगो हजारो वर्ष, लाभो आयुष्य दादा जगो हजारो वर्ष. दिलदार मनाचे असे दादा महान, झाले जिल्हा अध्यक्ष त्यांची कशी वाढली शान. दिलदार मनाचे असे दादा महान, झाले जिल्हा अध्यक्ष त्यांची वाढली शान. नवी मुंबई शहराचा आहे त्यांचा आदर्श, नवी मुंबई शहराचा आहे त्यांना आदर्श. लाभो आयुष्य दादा जगो हजारो वर्ष, लाभो आयुष्य दादा जगो हजारो वर्ष. कोरोना काळात दिला सर्व आधार, स्वतःच्या जीवाचा नाही केला विचार. कोरोना काळात दिला सर्व आधार, स्वतःच्या जीवाचा नाही केला विचार, आला सत्यासाठी धावून त्यांनी केला संघर्ष, आला सत्यासाठी धावून त्यांनी केला संघर्ष. लाभो आयुष्य दान जगो हजारो वर्ष.
अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. चंद्रकांत डावरे यांना सर्वप्रथम मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं आणि माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांच्या वै वैयक्तिक वतीनं शुभेच्छा देतो. त्यांचं दीर्घायुष्य लाभो, त्यांना उत्तरोत्तर त्यांनी प्रगती करत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत हा माणूस मोठा झालेला आहे. दलित पॅंथरची पहिली छावणी असताना इथं पूर्वेश्वरला ते आमच्या पक्ष आमच्यावर काम करत होते. आज त्यांनी साम्राज्य उभं केलं आहे. फार मोठ्या संस्थेमध्ये आज काम करतात. त्यांची स्वतःची संस्था आहे, बिल्डर व्यवसाय करतायत ते मोठं. इतकं करत असताना सुद्धा समाजापासून यांची नाळ तुटलेली नाही. सामाजिक बांधिलकी जपतायत ते. समाजातले विविध जे उपक्रम आहेत त्यांना सढळ मदत करणं, त्याचबरोबर सर्वांना प्रोत्साहन देणं अत्यंत मोठं काम करतायत ते. एवढ्यासाठी त्यांना पूर्ण समाजाच्या वतीनं आणि आमच्या पक्षाच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
आजच्या या शुभप्रसंगी चंद्रदादा डावरे यांचा आपण सर्वांनीच वाढदिवस साजरा केलेला आहे. वाढदिवस साजरा करण्याच्या पाठीमागे एकच भूमिका असते की जो व्यक्ती आपला सर्व कारोबार सांभाळून समाजाच्या हितासाठी, जनतेच्या सुखादुखासाठी जो माणूस तत्पर्य नेहमी सातत्यानं उभा असतो, त्यांचं वक्तृत्व कमी जरी असलं पण त्यांचं काम फार मोठं आहे. समाजामध्ये अनेक समस्या असतात, ज्या ज्या समस्या त्यांच्यापर्यंत जातात ते निसंकोचपणे त्यांच्या कार्याला हातभार लावतात, त्यांच्या दुःखात सहभागी होतात. एवढंच नव्हे तर आठवले साहेबाच्या ज्या चळवळी आहेत, आठवले साहेबाची पक्ष आहे किंवा आठवले साहेबाची धडपड आहे की समाजासाठी जगणार, समाजासाठी मरणार, ही त्यांची भावना आठवले साहेबाची ते आपल्या उराशी बाळगतात. आणि त्याच पद्धतीने आठवले साहेबाच्या पाठीमागे त्यांनी एक विडा उचललेला आहे की समाजामध्ये आपण अशा प्रकारे चांगलं काम करावं. खऱ्या अर्थानं त्यांना मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, पक्षाच्या वतीने, माझ्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी भगवंत चरणी प्रार्थना करतो.
नमस्ते, जय महाराष्ट्र. चंद्रकांत दादांना शुभेच्छा द्यासाठी आम्ही साताराहून आलो आहे. चंद्रकांत दादांचा सपोर्ट आम्हाला भरपूर असतो. चंद्रकांत दादांच्या वाढदिवसाला आम्ही गेल्या वर्षीसुद्धा आलेलो, ह्या वर्षीसुद्धा आहे. दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दादाश्री प्रतिष्ठानतर्फे आणि उदयनराजे मित्रसमूह महाराष्ट्राच्यातर्फे.
Republican Party of India Athawale Maratha आघाडीच्या प्रदेश अध्यक्ष आणि पक्षाच्या वतीने आदरणीय चंद्रकांत दादा डावरे यांना मी प्रथम वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं समाजाचं काम आणि आत्ताच आमचे पक्षाचे नेते त्यांनी सांगितलं की समाजासोबत ती ज्यांनी नाळ जोडलेली आहे, एक अत्यंत हालाकीचे दिवस काढून त्यांनी इथपर्यंत हा त्यांचा बिल्डर व्यवसाय प्रवासापर्यंत ते पोचले आणि कधीही त्यांनी जमीन सोडून काम केलं नाही. जमिनीवर राहून तळागाळातल्या लोकांना नेहमी मदत करणं, हातभार लावणं आणि आपला व्यवसाय कसा पुढं जाईल, राजकारणाच्या व्यतिरिक्त कोणत्याही राजकारणी व्यक्तीचा सपोर्ट न घेता, कोणाचाही सपोर्ट न घेता आपल्या टॅलेंटनी, आपल्या मेहनतीने आणि इमानदारीने ते नवी मुंबईमध्ये चांगला बिल्डर लॉबीमध्ये चांगला त्यांनी आपला स्वतःचा ठसा उमटवला आहे. असे आमचे लाडके दादा, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
समाजसेवक चंद्रकांत दादा डावरे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त विविध स्तरातून आलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करत सर्वांचे याप्रसंगी आभार मानलेत.
आजच्या वाढदिवसानिमित्त Republican Party of India Athawale गटातर्फे त्यांचे नेते बारसिंगे साहेब आवर्जून उपस्थित आहेत. महाराष्ट्राच्या मराठा आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब मिरजे साहेब, डी एम मामासाहेब आणि ह्या सर्व लोकांमध्ये आमचे छत्रपती उदयनराजे भोसले यांचे सामाजिक संघटनेचे अध्यक्ष आमचे भाऊही आवर्जून सातारा उभे आहेत आणि साताराहून खास वाढदिवसानिमित्त आलेत.
सागर.
एवढं प्रेम, अफाट प्रेम, सर्वांचं प्रेम बघून मी गहिवराला सगळं वाटतं. माणसाच्या जीवनामध्ये पैसा येतो, पैसा जातो, संपत्ती येते, संपत्ती जाते, पण हे जे सच्चा प्रेम आहे, माणसातला माणुसकी आणि ज्या माणसाने जेवढा मला आज प्रेम दिलं त्यामुळं आज मी स अक्षरशः गहिवरलो आहे. आमचे मित्र म्हात्रे साहेब हेही मंत्रालयात गेले, डोंबिवली मंत्रालय मंत्रालयातून डायरेक्ट इकडे आले आणि त्यांचंही प्रेम मला लाभलं. आणि असेच पुढच्याही वेळेला कार्यनिमित्त जे जे कार्य आपल्या सर्वांच्या संगतीने, सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या एकजुटीने आपण एक दुसऱ्याचा सपोर्ट घेऊन, एक दुसरा हात धरून पुढची प्रगती आपण व्यवसायात करूया, एक दुसऱ्याचा हात धरून सुखदुःखात राहूया. हेच माझ्या वाढदिवसात तुम्ही जे मला प्रेम दिलं हेही मी तुम्हाला तसं आश्वासन देतो आणि असंच प्रेम पण सदैव एक दुसरा ठेवूया. वाढदिवस एक निमित्त आहे, ह्या निमित्तानं जे प्रेम एक दुसऱ्याला मिळालं, एक देवाणघेवाण झाली, याची मी जाणीव वर्षभर ठेवेन. पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त आपण प्रेम देऊ आणि मीही तुम्हाला तसंच प्रेम याची ग्वाही देतो. आणि सर्वांचे आज माझ्या वाढदिवसाला आलात, मला दीर्घायुष्याची शुभेच्छा दिलात, विशेष करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मला शुभेच्छा मिळाल्या, त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांचे कृतज्ञ आहे मी.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.